आज आपण आंब्याचं पन्ह बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. चला पटकन रेसिपी बघूया. आंब्याचं पन्ह बनवण्यासाठी इथे मी कच्चे हिरवे आंबे घेतले. त्याला मी कुकरला कुकरमध्ये टाकून दोन शिट्ट्या घेतलेल्या आहे आणि मस्त असे थंड झालेले आहेत. तुम्हाला कुकरला शिट्ट्या नसेल घ्यायच्या त्याच्यात तर तुम्ही बॉईल करू शकता गंजामध्ये वगैरे. तर थंड झालेले आहे. आता त्याचा गर काढून घ्यायचा. गर काढून झाला की तो मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा आणि आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे साखर. तर हे आंब्याच्या आंबटपणावर डिपेंड राहते की कोणता आंबा किती आंबट आहे. जास्त आंबट असेल तर जास्त साखर टाकावं लागेल, कमी आंबट असेल तर थोडी कमी साखर टाकावं लागेल. तर मी इथे भरपूर अशी साखर घेतलेली आहे. तुम्ही या साखरेच्या ऐवजी गूळसुद्धा टाकला ना तरी चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि नंतर मग इथे मी पुदिन्याचे पानं टाकले, थोडेफार होते म्हणून टाकले, नाही नसतील तरी काही हरकत नाही. नंतर इथे मी काळं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं, बिलकुल थोडंसं टाकायचं, चव छान येते. जर याच स्टेजला तुम्ही विलायची टाकली तर खूप छान लागते. तर जर आवडत असेल तर नक्की टाका आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता गर एकदम मस्त असा रेडी आहे. तर काय करायचं, पन्हाचा जो गर काढून घेतलेला आहे आपण पन्ह करण्यासाठीचा, तर तो एक ग्लासमध्ये टाकायचा. दोन ते तीन चमचे आईस क्यूब्स टाकायचे आणि थंडगार माठातलं पाणी टाकायचं. आहा, आणि एकदम मिक्स करायचं. बघू शकता पन्ह एकदम रेडी आहे. आता उन्हातून आलं की नक्की हे प्या, खूप छान राहते शरीरासाठी. तर आणि एकदा बनवून ठेवलं फ्रीजमध्ये की हप्ताभर दोन ते तीन दिवस भरपूर दिवस असं टिकतं. तर आणि असं पटकन होतं, करायचंही टेन्शन नाही, मिक्सरला फिरवायचं. हा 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 मस्त लागते. तर पुदिन्याचं पान टाकलेलं आहे मी, दिसायला छान दिसतं म्हणून. तर अशा प्रकारे तुम्ही हे करून बघा. हा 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 आणि पिऊन बघायचं. जर गर टाकायचा काम पडलं तर गर टाकायचा, पाणी टाकायचं काम पडलं तर पाणी टाकायचं यामध्ये. असं पटकन छान लागतो, जसं तयार होतो पटकन, सॉरी, आणि खूप मस्त लागतो, इन्स्टंट होतो. आहा, आणि दिसायला बघू शकता एक नंबर दिसत आहे, सुगंध तर एक नंबर येत होता. आहा, तर प्लीज व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, रेसिपी आवडली तर कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही व्हिडिओ मिस करणार नाही, रेसिपी मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.